भंडारा गोंदिया म्हणजे तलावांचा जिल्हा, विदर्भातली तांदूळ नगरी, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडला खेटून असलेला हा परिसर. झाडीबोली ही इथली ओळख. कधी काळी पितळ उद्योगात आघाडीवर असलेला भाग. इथून पितळेची भांडी निर्यात व्हायची. भंडारा जिल्ह्यातील गोसेखुर्द, बावनथडी आणि चूलबंद तर गोंदिया जिल्ह्यातील इटियाडोह, कालीसराड अशा सिंचन प्रकल्पांसाठी आतापर्यंत कोट्यवधी रुपये खर्च झाले. मात्र शेतकऱ्यांऐवजी राजकीय पुढाऱ्यांनाच त्याचा लाभ झाल्याचं दुर्दैवी चित्र आहे. 1984 मध्ये गोसेखुर्द प्रकल्पाची पायाभरणी झाली तेव्हा अंदाजित खर्च 372 कोटी रुपये इतका होता. आता या प्रकल्पाची किंमत 30,000 कोटींवर गेली आहे. शेतकऱ्यांचा पाण्याचा आणि पुनर्वसनाचा प्रश्न तसाच भिजत पडलाय. वाळू तस्करीचा प्रश्न गंभीर बनलाय. राजकीय पुढारीच वाळू चोरीत गुंतले असल्यानं प्रशासनाचा अंकुश नाही. मॅंगनीजच्या खाणी, अदानी प्रकल्प असतानाही स्थानिकांना रोजगार मिळत नाहीये. परराज्यातून आलेल्यांना नोकऱ्या मिळतात अशी ओरड होतीये. तांदूळ नगरी असली तरी तांदूळ निर्मितीचा मोठा उद्योग इथं उभा राहिलेला नाही. भंडारा गोंदियात प्रफुल्ल पटेल, नाना पटोले, परिणय फुके असे बडे राजकीय नेते आहेत. मात्र विकासाच्या आघाडीवर मतदारसंघात फारशी प्रगती झालेली दिसत नाही. 2009 सालच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या प्रफुल्ल पटेलांनी अपक्ष उमेदवार नानाभाऊ पटोलेंचा 2.5 लाखांच्या मताधिक्यानं पराभव केला. मोदी लाटेत 2014 मध्ये नाना पटोले भाजपच्या तिकिटावर निवडून आले. त्यांनी प्रफुल्ल पटेलांना 1.5 लाख मतांनी हरवलं. मात्र पंतप्रधान मोदींशी मतभेद झाल्यानंतर पटोलेंनी खासदारकीचा राजीनामा दिला. 2018 मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीचे मधुकरराव कुकडे यांनी भाजपच्या हेमंत पटलेंचा पराभव केला. 2019 मध्ये भाजपच्या सुनील मेंढेंनी पुन्हा एकदा ही जागा जिंकली. त्यांनी राष्ट्रवादीच्या नाना पंचबुद्धेंना सुमारे 2 लाख मतांनी पराभूत केलं. विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर तिरोरा आणि गोंदियात भाजपचे 2 आमदार आहेत. अर्जुनी मोरगाव आणि तुमसरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 आमदार आहेत. साकोलीतून काँग्रेसचे नाना पटोले आमदार आहेत, तर भंडाऱ्यातून नरेंद्र भोंडेकर हे अपक्ष आमदार निवडून आले. भाजपकडून विद्यमान खासदार सुनील मेंढे यांच्यासह माजी मंत्री परिणय फुके, राजेंद्र पटले, विजय शिवणकर आणि माजी आमदार रमेश कुथे हे देखील उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. तर काँग्रेसकडून प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंसह प्रशांत पडोळे, चंद्रकांत निंबार्ते, मोहन पांचभाई यांच्या नावाची चर्चा आहे.
भंडारा चिन्नोरला GI tagging मिळवून देण्याचं महत्त्वाचं काम आता पूर्ण झालेलं आहे. त्याशिवाय विशेषतः आमच्या साकोलीला जे केव्हीके आहे केंद्राचं, त्यामध्ये त्यांच्यानुसार असं आहे की मी पहिला खासदार असा आहे की ज्या केव्हीकेंना आतापर्यंत मी 5-6 भेटी देणारा त्या 5 वर्षाच्या काळात मी आहे. सांगण्याचा उद्देश असा की बा शेतकरी हा केंद्रबिंदू मानून त्यांना आवश्यक त्या बाबी कशा पूर्ण करता या दृष्टीने प्रामाणिक प्रयत्न केला.
या जिल्ह्याला नाना पटोले सारखे नेतृत्व आपल्याला मिळालेले आहे आणि त्यांच्याच अंडरमध्ये आपण भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याला लोकसभेची खासदारकीची निवडणूक लढवावी म्हणून आपण काँग्रेस पक्षाला मागणी केलेली आहे. आमचे जे मुद्दे आहेत, आरोग्य, शिक्षण आणि शेतीवरील व्यवसाय डेव्हलपमेंट व्हावा, या मुद्द्याला धरून आपण इलेक्शनमध्ये समोर जात आहोत.
भंडारा गोंदियात कुणा एका राजकीय पक्षाची मक्तेदारी दिसत नाही. कधी भाजपचा तर कधी राष्ट्रवादी काँग्रेसचा खासदार इथून निवडून आलाय. आता काँग्रेसनंही इथं जोर लावलाय.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही भंडारा गोंदियातून पराभवाचा सामना करावा लागला होता. प्रत्येक निवडणुकीत नवा खासदार देण्याची परंपरा इथल्या मतदारांनी आतापर्यंत न चुकता पाळली आहे. यंदाही तिचं पालन होणार की त्यात बदल होणार ते पाहायचं आहे. प्रवीण तांडेकर, Zee 24 Taas, Bhandara Gondia.